मंत्रिपदासाठी तुझं कुटुंब उद्ध्वस्त होण्यापेक्षा तुझं कुटुंब वाचू दे, भरतशेठ नाही मंत्री झाला तरी चालेल. आता अशा काही गोष्टी सगळ्याच उघड करायच्या नसतात. खाजगीमध्ये भेटल्यानंतर मग तुम्हाला सांगतो, कारण आम्ही कधी खोटं पण बोलत नाही, पण वस्तुस्थिती. आणि आता तुम्हाला ते सांगून तुम्ही लगेच तिथं TV चॅनलला तेवढंच दाखवणार. स्पर्धा होती, परंतु आता मंत्रिपदं किती आणि देणार किती लोकांना याच्यावरून आम्ही काही समजदार मंडळी होतो. मग बालाजी असेल, मी असेल, अन्य काही आमचे सहकारी असतील, आम्ही समजून गेलो, आम्ही थांबलो. प्रत्येकाला भावना असतात, मन असतं, त्यांनी मोकळं केलं, आम्ही ते स्वीकारलं आणि आम्ही थांबलो. बोललो मंत्रिपदासाठी तुझं कुटुंब उद्ध्वस्त होण्यापेक्षा तुझं कुटुंब वाचू दे, भरतशेठ नाही मंत्री झाला तरी चालेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.